अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यातील मुरा बुद्रुक जिल्हा परिषद शाळेच्या छताला गळती. दोन हजार बावीस तेवीस मध्ये बांधकाम केलेल्या इमारतीच्या छताला गळती लागल्याने बांधकामाच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह. वर्गखोल्यामध्ये छतांना गळती असल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक पुस्तकं होत आहेत ओली. इतकंच नाही तर छत देखील काही प्रमाणात कोसळली आहे. त्यामुळे दोन वर्ष आधी झालेल्या बांधकामाच्या गुणवत्तेवर प्रश्न उपस्थित होत आहे. त्यामुळे शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने चौकशीची मागणी होत आहे.
मोहम्मद साबीर शेख बशीर सौदागर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष मुऱ्हा समिती अध्यक्ष असून हे जिल्हा परिषद शाळा मुऱ्हाचं बांधकाम झालेलं आहे. पन्नास लाखाचं एस्टिमेट होतं ह्या चार बिल्डिंगचं. तर त्यावेळेस राठोड साहेब इंजिनियर होते आणि
किती वर्ष किती वर्ष झाले आपली शाळा बांधकामला?
हे दीड एक वर्ष झालं आणि दीड वर्षात ते राठोड साहेब इंजिनियर होते आणि अजिंक्य घोगरे हे कॉन्ट्रॅक्टर होते चिंचोलीचे.
दीड वर्ष झालं. आणि कॉन्ट्रॅक्टर होतं. बरं.
आता त्यांना वारंवार सूचना देऊन की बा पाणी गळते पाणी गळते, तर त्यानं एक रूमचं फ्लोरिंग केलं
कोण कुठं कुठं फ्लोरिंग केलं?
एका शाळेच्या खोलीच्या वर.
हां हां.
पण त्या फ्लोरिंग एवढं निकृष्ट दर्जाचं केलं त्यानं की ते पहा, या फ्लोरिंगले सहा महिने झालेले आहेत, पण हा फ्लोरिंग एकदम किती चांगलं दिसते हे तुम्हीच आता स्वतः पाहून घ्या. पूर्ण हातानं हा निघत आहे, निव्वळ रेतीत आणि सिमेंट टाकून दिलं त्याच्यावर.
की
असं हे काम हे अजिंक्य घोगरेनं केलेलं आहे. आणि कॉन्ट्रॅक्टर अजिंक्य घोगरे चिंचोलीचे, इंजिनियर राठोड साहेब होते त्यावेळेस.
कॉन्ट्रॅक्टर कोण होते आणि इंजिनियर? आणि यांनी कुठल्याच प्रकारचं लक्ष दिलं नाही.
कुठल्याच प्रकारचं लक्ष दिलं नाही. एवढ्यानंतर त्यांना वारंवार सूचना दिल्या की सर पाणी गळते पाणी गळते, पण त्यानं उडाउडीचे प्रश्न उत्तर दिले. आता ते बदलून गेले इथून आणि त्याची साठगाठ असून म्हणूनच त्यानं अशा निष्कर्ष झाले.
आणि विद्यार्थ्यांना खाली बसायची व्यवस्था आहे का मग आता?
हो, बेंचावर बसतात, पाणी पुसून त्याच्या अंगावर पाणी टपकते पूर्ण.
पाणी टप विद्यार्थ्यांचे बेहाल होत आहे. काय नाव तुझं?
माझं पूर्ण नाव श्रेया शुक्राचार्य इंगळे. मी मी वर्ग पाचवीमध्ये शिकते.
कोणत्या वर्गात आहेस तू? काय झालं बेटा शाळेत?
माझा क्लास पूर्ण गळत आहे. मी अभ्यासाला बसले की वरून पाणी खाली पडतं आणि अभ्यास करते तर पूर्ण बुकं पण ओले होतं होतात.
पूर्ण दप्तर, पूर्ण पुस्तकं ओले झाले आहेत तुझे.
हां हां.
सतत पाणी गळते का?
हो.
बरं. काय नाव तुझं?
माझं नाव हर्षल धम्मपाल वानखडे.
कोणत्या वर्गात आहेस तू?
मी तिसरीत.
काय झालं आहे?
आमच्या अंगावर हे पाणी गळत आहे, बुकं ओले होतात, बॅग ओली होते, आम्ही ओले होतो.
किती दिवस झाले पाणी गळत आहे?
दोन तीन दिवस झाले.
सतत गळत आहे का?
हो.
तुम्ही ओले होत आहे.
हो.
तुमचं द- दप्तर पुस्तकं पण ओले झाले आहेत.
हो.